हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, शुभ सकाळ. तुम्हाला माझ्या एका हातामध्ये बांगडी दिसत नाही आहे. बांगडी म्हणजे ते कडे वापरते ना मी, कंडे जे आपल्या मुंबईच्या आईनं दिलेले होते ना, ते जे कडे आहेत ना, त्याचं काय झालेलं आहे ना की थोडंसं लूज झालं आणि ते सारखं निघून पडायला लागलेलं आहे. जिथे स्प्रिंग जे असते ना ती, त्यामुळे काढून ठेवलेलं आहे. मला रिव्ह्यू विचारलेलं होतं त्या बांगड्यांचा, तर डेलीसाठी काही योग्य नाहीत, खडे मणी मोती सगळं पडतं, कलर वगैरे जातो, पण कधीतरी वापरायला बेस्ट आहेत. मीच बनवत आहे भगर, कारण सुवासनी आहेत, म्हणजे मला सुवासीन दिलेलं आहे शिवानीने आणि मी जाणार होते तिकडं, म्हणून मग असं पूर्ण दिवस जो असतो ना तो आपल्याला उपवास पकडावा लागतो. मग ते समजा 4ला जरी जेवायला घातलं तरी आपण जेवू शकतो, समजा त्यांनी 12ला जरी जेवायला घातलं सुवासनी तर आपण जेवू शकतो. तुमच्या दादाला ना गण दिलेलं होतं. गण म्हणजे काय मी पुढं तुम्हाला सांगेन. त्यामुळे आमच्या दोघांचे पण उपवास होते. मग आता दोघांचे पण उपवास आहेत तर म्हटलं डब्याला पण जे आहे ना ते आपण भगरच बनवावी. रविवारचा दिवस होता, रविवारी त्यांनी सुवासना ठेवलेलं होतं. म्हणजे आता व्लॉग येत आहे तर बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की वार वगैरे सांगत जा, तर रविवारचा दिवस आहे. रविवार आणि सोमवार थोडंसं मिक्स तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे. भगर मी खूप साध्या सिंपल पद्धतीने करते, पण बऱ्याच ताईंचं असं म्हणणं येईल की ताई शाबू खायचा, तू भगर नको होती खायला वगैरे, तर तसं काही नाही ताईनो, ज्या त्या भागानुसार. आता आपल्या भागात खाल्लं जातं. मी जसं बघितलं की सोलापूर, सांगली, मग आता जतला म्हणजे जत माहेर आहे आणि मग सोनंद, इथं खाल्लं जातं, त्या करतात आणि शक्यतो बरेच जण खिचडीपेक्षा भगरला पसंती देतात. आता त्याच्या मागची कारणं वेगवेगळे असतात, कोणाला पचायला हलकं वाटतं म्हणून खातात आणि आम्हाला बरं वाटतं, थोडंसं पचायला पण हलकं वाटतं.
सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, आता टायमिंग झालेला आहे जवळजवळ 4:45. मला शिवानीने कधी एकला बोलवलेलं होतं, कारण तिच्या घरामध्ये आहेत आज चिंचणी मायकाच्या सुवासनी. दूध वगैरे झालेलं आहे का ताई? तुमच्यात दूध होतं तेव्हा आम्ही बघितलेलं, पुन्हा आता यावर्षी दिसलं नाही, काही मिस झालेले असतात व्हिडिओ, त्यामुळे त्यांना प्रश्न पडलेले असतात. तर आता मी जाते पोळ्यांचा स्वयंपाक बघूया, कारण मला पण बघा अख्खा दिवस जातो घरामध्ये, त्या ह्याच्यातून तेवढा वेळ मिळत नाही की बाबा दुपारी एकला तिनं बोलवलं, कारण माझं व्हिडिओचं काम असतं, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं तो वेळ तेवढा मॅनेज होत नाही आहे. त्यामुळे तिला काय म्हटलं की तू कर आपला आहे तोपर्यंत, मी येते माझं झाल्यानंतर. शेरूला वर नेलेलं आहे, असं अपडेट दिली. किटो खाली या. पाणीच्या पोळ्या झालेल्या आहेत. आता एवढ्यात बघा पोरगी दरवाजा लावून पळत गेली वरती, अभ्यास चालू आहे ना तिचं, त्यामुळं. एक ताई होत्या, ताई तिला घेतल्या तिनं आणि पोळ्या केल्या. लवकर आवरलेलं आहे माझ्या मते, संध्याकाळी 8-9ला जेवीला असं वाटलेलं मला. पण असं आता तुमच्या दादाला फोन करते. बाई ग, घाबरली की मी. तुमच्या दादा ना गण आहेत. गण म्हणजे काय असतं ना सांगते मी तुम्हाला. सुवासनी जेवायला जर घातल्या तर त्याच्यासोबत चुप हँड लाव गं, गण हा बसवावा लागतो. म्हणजे एक जेंट्स व्यक्ती जे असतात ना, मग 5 घाला 7 घाला, एक जेंट्स व्यक्ती जी असते ती बसवायची लागते. आजची देवपूजा वगैरे मी तुम्हाला काही शेअर केलेलं नाही आहे. जसं म्हणलं की मी गावाकडनं आल्यानंतर ना बऱ्याचशा गोष्टी पडलेल्या ह्या त्या उचलण्यात आणि आवरण्यात सगळं गेलेलं होतं, त्यामुळं सकाळपासून मला मोबाईल घ्यायला मिळालेला नाही आहे. त्यात कसं असतं ना की आपलं आता नवीन घर झालेलं आहे, कोण घर बघा येतं, कोणाला नकाशा पाहिजेला असतो, कोणाला कसं काय केलेलं आहे बघायला लागतं. त्यामुळे कोणीतरी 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 दर 2-4 दिवसाला एक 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 येतच असतं. तसंच दुपारी पण आलेले होते एक ताईदादा, त्यांना बघायचं होतं की बाबा कसं आहे काय आहे बांधलेलं, थोडासा नकाशा जवळपासचीच असतात, नवीन घरं आहे ज्यांचं कंस्ट्रक्शन सुरू आहे. कारण आम्ही पण तेच केलेलं होतं, ज्यावेळेला बांधकाम करायचं होतं ना त्याच्या आधी आम्ही सगळं जाऊन पहिलं चेक करत होतो, सगळ्या लोकांचे बांधकाम वगैरे बघायचो आणि मग म्हणजे निर्णय घ्यायचो.
तुमच्याशी बोलत होते तोपर्यंत ना शिवानी आलेली आहे. हे ना बघा, ज्यांच्यात आता सुवासनी असतात ना, आता तिच्याकडे पद्धत आहे, आपल्याकडे नाही आहे. तर ना ती वारी मागितली जाते, मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असू दे, ज्वारीचं पीठ जे असू दे ना, ते आपण त्यांच्या ओट्यामध्ये थोडंसं घालायचं आणि त्याच्या मग त्या भाकरी बनवल्या जातात आणि मग ती भाजी भाकरीचा जो काही नैवेद्य असतो ना तो देवाला दाखवलेला असतो. तर असो मी थोडीशी माहिती देईन, कारण मला कमेंट त्यावेळेला पण आलेल्या होत्या की थोडंसं सुवासनीबद्दल सांगत जा, आम्हाला करायचं आहे तर थोडंसं आम्हाला माहिती पडू दे. तर तुम्ही समोर बघू शकता 5 पोळ्या ज्या आहेत त्या 5 पोळीचं आमचं ताट असतं आणि मग भाजी भाकरी वगैरे आंबील ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता आपल्या घरात तेवढं काय नसतं, म्हणजे मी फक्त सुवासनी घालते. आता ही शिवानी का करते, कारण तिच्या सासरी आणि माझ्या माहेरी ना पद्धत अशी आहे, त्या पद्धतीनं ती करते, पण माझ्याकडे जशी पद्धत आहे तशी मी केलेली आहे. म्हणजे एक तर सांगायचं आपल्या घरात ना देव आहेत चिंचणी मायकाचे, म्हणजे माझ्या सासरीसुद्धा, पण ते कोणी काही सुवासनी वगैरे ते काय करत नाहीत, पण मला जसं होईल तसं मी करते. त्यामुळे आमच्यात अशी काही वेगळी पद्धत आहे म्हणून मी यांच्या पद्धती कुठल्याही करत नाही. मी फक्त सुवासनी आणणे, जेवायला घालणे एवढंच करते. पण शिवानी काय काय करते ते सांगितलं मी तुम्हाला की 5 पोळ्यांचं ताट ते आपल्यात पण असतं, सोबत आंबील असतं, वारी मागते ती आणि त्याच्या ज्या भाकरी असतात ना त्याची भाजी भाकरी जी आहे ती बनवली जाते. तर ना बघा, बऱ्याच जणांच्यात कसं असतं ना, पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. काही जणांच्यात असं असतं की नाही आमच्यात घोंगड्याचाच मान असतो, आमच्या ह्याला घोंगडंच लागतं. आता जे करतात आणि हो मला ना सारख्या कमेंट येतात म्हणून मी त्याचं उत्तर देते. मुळात त्या विषयावर मला जास्त नाही आवडत म्हणजे विचारलेलं वगैरे. कोण म्हणतं ताई तू अमुक कास्टचे आहे का, कोण म्हणतं ताई तू अमुक कास्टचे आहे का. कारण कसं की आपण देवधर्म करतो ना, किंवा आपण ज्या गोष्टी शेअर करत असतो त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं तर नाही, आपण 96 कोळी मराठा आहोत, पण असं नाही की बाबा तुम्ही त्याच ह्याच्यातील असलं म्हणजे तुम्ही तेच करायला पाहिजे असं नाही. आपल्यात कुणीही तसं मानत नाही. त्यामुळे असं म्हणलं जातं की चिंचणी मायाका वगैरे ही जी देवी आहे ती वेगळ्या कास्टची आहे, मग तुम्ही करता सगळं कसं काय? असं काही नाही आहे. देव हा देवच असतो. कुठली जात धर्म त्याच्यामध्ये काही आणायचं नाही. जिथं श्रद्धा आहे तिथं कुठला काही विचार न करता आपल्याला जे आवडतं ते करायचं. मग त्याच्यानंतर ज्या काही सुवासनी आहेत त्या जेवायला घालायच्या. त्या वैभवलक्ष्मीचं मी कसं करते ते पण मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तसं काही इथं पाय वगैरे धुयाचं असं तसं काही नसतं की बाबा ओटी वगैरे भरायची. आणि मग ते 5 पोळ्याच्या जो काय मान असतो ना, ती 5-5 पोळी ताटाला लावायची आणि त्यातली वरची एक एक जी पोळी असते ना त्या पोळीची वारी मागितली जाते. घरातील मालक मालकिनीनं ना ते वारी मागितली जाते. म्हणजे काय, पदर घ्यायचा, त्याच्यामध्ये ना ऑलरेडी घरातली एक पोळी ठेवायची आणि मग जेवढे जेवढे बसलेले आहेत तर 2 गण बसवलेले आहेत तिनं, घरचा एक आणि पाहुणा एक म्हणजे तुमचे दादा, आणि त्याच्यानंतर सुवासनी आहेत 7. तर त्यांच्याकडून एक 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 त्यातली पोळी ओट्यामध्ये घ्यायची, त्याला वारी मागणं म्हणतात. आणि पुन्हा त्या पोळ्या ज्या असतात ना त्या घरात ठेवायच्या आणि पुन्हा आपल्या जी काही दुर्डीतली पोळी असते ना ती पोळी पुन्हा एक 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 सगळ्यांच्या ताटाला लावायची. म्हणजे 5 पोळीचं ताट जे आहे त्याचं कंप्लीट झालं. आता पद्धत ही अशी होती, <laughs> मी जशी होती ती तुम्हाला शेअर केली. त्याच्यानंतर मग नमस्कार वगैरे करायचा, अगरबत्ती लावायची, बरेच जण इथं नारळ वगैरे फोडतात आणि मग त्यांना सांगायचं की तुम्ही जेवायला सुरुवात करा. म्हणजे साधं सिंपल तुम्हाला कळालं असेल. आणि आता ज्येष्ठ महिना सुरू आहे, सगळीकडे हेच आहे, जिथं जिथं करतात ना तिथं सुवासनी जेवू घालायचं काम सुरूच आहे आणि आपण पण घालणार आहोत. आणि मी माझ्या ताईंना एक सांगेन की सुवासनी जेवू घालणं म्हणजे कुठलंही वेगळं काही नाही. आपल्या घरात वर्षातून एकदा तरी थोडं का होईना अन्नदानाचं कार्य होतं, त्या देवाचं नाव घेतलं जातं. त्यामुळे कोणाच्यात असो नसो निदान कुलदेवीच्या नावानं तरी आपण सुवासनी 5 का होईना वर्षातून जेवायला आपल्या घरामध्ये घालाव्या. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी वरती येऊन बघते तर हा रोजचाच कुटाणा चालू आहे. शेरूनं काय केलेलं आहे, हे चिमण्यांचं काम आहे, पण शेरूनं ना वरून वाकून बघायचं, सारखं वरून वाकून बघायचं, कोण आलं कोण गेलं, सगळीकडे लक्ष. जाऊन काय केलेलं आहे तर त्या झाडांवरती पाय देऊन हे करून केले, पूर्ण ते मोडून तोडून टाकलेलं आहे झाड. मला तरी वाटत नाही की आता ते काय जगेल वगैरे. ते गलाडा का गलाडा आपण काय म्हणतो ना ते झाड आहे, सोबतच ह्या झाडाचं हे केलेलं आहे. पण असं आता आपला 5वा बच्चा आहे त्यामुळं चालायचं, थोडंफार काहीतरी चुका ज्या आहेत तो करणारच आहे. हे काय नाही, याची एक थापी जरी लावली तरी येते. आणि बाकीचं एक सांगायला म्हणजे चिमण्यांचं मला खूप कमेंट आल्या, तर तिथं जाळी लावून आम्ही घेणार आहोत. आता कधी घ्यायची होते देव जाणे, कारण तुमच्या दादाला सुट्टी असते त्या दिवशी ते तिसरी कामं करतात. तिथं ना जाळी लावली की मग माझ्या मते तेवढा त्रास होणार नाही आहे.
फ्लावर करू दे मला ना, भाजी सगळी स्वच्छ धुवून ठेवावी लागते. आणि तुमच्या दादानं बघा आईनं दिलेली एवढी भला कोथिंबीर असताना आणि पुन्हा कोथिंबीर आणलेली आहे.
पण असं स्टोअर होते, काय प्रॉब्लेम येत नाहीये.
तर फ्लावर जो आहे तो आणलेला होता. तात्पुरत्या तुरत्या भाज्या आपण म्हणतो ना की त्या भाज्या फक्त आणलेल्या होत्या. फ्रीजची स्टोर खूप जणींनी मागितलेली आहे, देणार आहे लवकरच. मी भाज्याच भरलेल्या नाही आहे तर रिकामं फ्रीज तुम्हाला दाखवून काय करू, कारण मी जसं गावी गेले, गावी गेल्यानंतर पुन्हा मग माझी रुटीन आणि दादाचं काहीच मेळ लागला नाही आहे त्यांच्या कामाचं. मग ते कधी येणार आणि मग मी कधी भाजी आणायला जाणार आणि येता येता ते काय करायचे, सगळं कधी भरायचं, वेळाने येणं कधी व्हायचं. म्हणून त्यांनी काय केलं की जेवढं लागतं लागते तेवढंच साहित्य मला आणून दिलेलं होतं भाजीपाला. म्हणून फ्रीज रिकामा असल्यामुळे मी तुम्हाला शेअर करेन ना, लवकर करेन फ्रीज टूर.
जे आहे ना हे बघा, इथून इथून गळते. आत्ता बघितलं मी, कारण ज्यावेळेला मी हलवते ना त्यातून येतं, म्हणजे लिकेज जो आहे ना तो इथून आलेला आहे. आता बघूया याला काहीतरी करूया आपण.
आजच्या स्वयंपाकामध्ये ना बनत आहे फ्लावर, बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर बनत आहे, म्हणजे एक 8-15 दिवस झाले असतील बनवून. जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहेत, पण तेलच तापलेलं नव्हतं. कांदा टाकलेला आहे. साधी सिंपल भाजी आहे, बेसिक मसाले म्हणजे आपले ठरलेले फक्त मसाले. मला ना कमेंट होत्या की ताई मामांची तब्येत आता बरी आहे का, काळजी घेतात का? तर हो, आता सगळं आहे. आणि जखम जी आहे ते आता खाण्यापिण्यावर जोर जास्त दिल्यामुळे ना म्हणजे ती कवर होत आहे लवकर. त्यात एक दिवसाआड एक ड्रेसिंग सुरूच आहे त्यांचं. आणि मला तर वाटतं की ते मात्र खूप बेकार होतं. म्हणजे बघा ना, कधी कुठल्या वेळा काळा कधी काही सांगून येत नाही. प्रत्येकानं काळजी घ्यावी, जबाबदारीनं कामं करावी, एवढंच आपली जबाबदारी आहे. बाकी जे होणार आहे ते होणार आहे, जे घडणार आहे ते घडणारच आहे. त्यांच्या पण डोक्यात नव्हतं की बाबा आता एक काम मी करून दुसऱ्या कामाला हात घालणार तोपर्यंत असं काय होईल. बाकी आता पूर्ण कवर व्हायला माझ्या मते महिना दीड महिन्याचा काळ जाईल. आणि कसं आहे ना, तो शेंडा कट झाल्यामुळे ना थोडंसं भरून यायला वेळ जाणार आहे, डॉक्टरांनी सांगितले. आणि ते येण्यासाठी पण तुम्हाला काहीतरी प्रयत्न करावे लागेल. असं तुमच्या कमेंटच्या हिशोबानं पण थोडंफार ते करत आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना नमस्कार. Good morning. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि माझ्यासारख्या वयाच्या ना खूप सारं सारं प्रेम. तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचल्या, खूप बरं वाटलं. खरं सांगेन तुम्हाला, तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचून ना असं वाटलं की म्हणजे ज्यावेळेस माझे वाईट काळ होता त्यावेळेस कोण नव्हतं, पण आता जर बघितलं ना तर खूप सारी मला मोठी फॅमिली आहे. खरोखर सांगतो, असं मन भरून आलं होतं, तर शब्दात सांगू शकत नाही. असंच तुमचा प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. खरोखर सांगतो की ही फॅमिली जी आहे ना तर सगळ्यात बेस्ट फॅमिली आहे. आणि स्वामी महाराजांना एकच प्रार्थना आहे की माझ्या फॅमिलीला कोणाची नजर नाही लागू दे.
एक तो काळ होता बघ की त्या काळामध्ये एक जण म्हणते तुझा गळा काळा दिसतो, हात आता बघा, तर उजेड जो आहे ना तो उजेड पडला जातो.
तर काय झालं तर सांगते मी. त्या काळामध्ये ना खरंच सांगते, आम्हाला खरंच खूप मदतीची गरज होती, पण तेव्हा काहीच नव्हतं. कदाचित त्यावेळेला नव्हतं परमेश्वराची इच्छा. आणि त्या व्यवसायातून मी लॉसमध्ये गेले. तो जो व्यवसाय होता ना आपला, आम्ही जो व्यवसाय करतो, तो जसं तुम्हाला म्हणलं की त्यामध्ये आम्ही लॉसमध्ये गेलो, कर्जामध्ये गेलो ना, ते त्या आता कळतंय. ज्या वेळेला भूतकाळ जाऊन बघते ना त्यावेळेला आता कळतंय की इथं येऊन एवढं मोठं मिळणार होतं. म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं की तुला छोट्याशा झऱ्याची गरज नाही, तुला खूप मोठा समुद्र मिळणार आहे आणि त्यासाठी तुला तो व्यवसाय नाही करायचा, तुला इथं यायचं आहे. म्हणजे आपण कधी पण बघा, आपल्या भूतकाळात जा आणि भूतकाळात जाऊन विचार करा की हे का घडलं. आज मला त्या गोष्टीची जाणीव झाली की त्यावेळी त्या व्यवसायामध्ये आम्हाला यश आलं नाही. कितीतरी लोक त्या व्यवसायात यशस्वी झाली, खूप मोठी झाली, पण त्या व्यवसायात आम्ही यशस्वी झालो नाही. आम्हाला त्रास झाला, आम्ही कर्जबाजारी झालो आणि आमच्यावर खूप वाईट वेळ आली. मी शेअर केलेलं आहे. पण ती आली म्हणून त्यातून बाहेर पडलो आणि त्यातून पुढं जात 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 पुन्हा या समुद्रामध्ये आलो. आणि इथं म्हणजे लिमिट नाही आहे एवढी मला फॅमिली मिळाली. म्हणजे तुम्ही जर विचार करायला गेला तर त्या व्यवसायात जर यशस्वी झालो असतो, मर्यादेत लोकांपर्यंत राहिलो असतो, मर्यादेत एक 100, 200, 300, 400, 500, लय लय झालं तर 1000, 1000 लोकांपर्यंत राहिलो असतो.
लई लई झालं तर 1000.
आणि त्यात बिझनेस व्यवसाय म्हणले की कॉम्पिटिशन असतं, कोण आपलं काय कळत नसतं, बरोबर आहे. तर इथं जे काही यूट्यूबर, कुठलाही यूट्यूबर मोठा होतो आणि कुठलाही यूट्यूबर सक्सेस होतो, तर त्याच्या मागं फक्त आणि फक्त असतं ते म्हणजे काय, तर आपल्याला बघणारी माणसं जी असतात ना ती असतात आणि त्यांच्यामुळे तो यूट्यूबर असतो. इथं तो यूट्यूबर स्वतःची तर मेहनत असतेच, पण त्याला म्हणतात ना की सपोर्ट दिला जातो आणि त्याच्यावर प्रेम करणारी माणसंच त्याला इथंपर्यंत आणतात. तर ते माझ्या आयुष्यामध्ये घडलं, जे आम्ही त्या व्यवसायामध्ये लॉस गेलो. त्या व्यवसायात जर आम्ही टिकलो असतो तर फक्त तेवढ्याच माणसांपर्यंत राहिलं असतं. भले पैसा मिळाला असता, तिथे पण पैसा भरपूर होता, पैसा मिळाला असता, पण मोलाची माणसं आणि एक म्हणतात ना की तुमच्या मागं एका चुटकीसरशी हजारो उभी राहणारी मिळाली नसती. लक्षात ठेवा ताईनो, आज तुम्हाला ही पण एक मी माझ्या अनुभवातून आणि माझ्या दादाच्या आयुष्यातून एक शिकवण देते की एखाद्या गोष्टीत फेल गेला, एखाद्या गोष्टीत तुम्हाला यश नाही मिळालं, एखादा व्यवसाय तुमचा जर म्हणजे काही प्रॉब्लेम आला आणि ज्यावेळेला तुम्ही त्यातून यू टर्न घेता. आमच्या दोघांच्या आयुष्यात आहे की कधी आम्ही यू टर्न घेत नाही, आम्हाला आवडत नाही आहे, आपण म्हणतो ना क्विट करणं, आम्हाला आवडत नाही आहे, पण त्या व्यवसायात आम्ही ते केलं. का केलं? माणसाने योग्य वेळेनुसार योग्य निर्णय घ्यायचे असतात आणि आम्ही त्यावेळेला तो घेतला होता. म्हणजे 3 वर्ष चालणारा व्यवसाय अचानक मी माघार घेतलेली होती. मी स्वतः माघार घेणारी नव्हते. ते आपलं कर्म होतं की माघार घेऊन जा, तुला दुसरं काहीतरी मिळणार आहे, इथं नको थांबू. त्यामुळे कधीही सांगा, तुम्हाला अपयश आलं तर एक लक्षात ठेवा की तुमचं ते अपयश जे आहे ना ते का घडलं नाही, कारण तुमच्यासाठी ते बेस्ट नाही. आणि देव तुम्हाला तेच देतो की जे तुम्ही जर चांगला असाल आणि तुम्ही सगळ्या गोष्टींना जर परफेक्ट असाल, तुमच्या कर्माची ताकद असेल, तर देव तुम्हाला जे देतो ना, भले तुम्हाला आता काही प्रॉब्लेम देईल, त्रास देईल, अपयश देईल, पण पुढं जाऊन त्या गोष्टीसाठी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने देणार आहे. एवढं लोक म्हणजे लक्षात ठेवा.
त्यावेळेस मला असं वाटायचं ना की मी कुणाचं वाईट केले, जे आमच्यावर, हां, जे असे आमच्यावर, हां, आम्ही कुणाचं वाईट केलं नाही, आम्ही कधी कुणाचं एक रुपया खाल्ला नाही आणि हां वाळल्या पाचोळ्यावर कुणाच्या पाय दिला नाही, तरी आमच्या वाट्याला हे असं चुकीचं का झालं?
हां, वाटत ज्यावेळेला आम्ही लॉसमध्ये गेलतो, आपण म्हणतो ना वाळल्या पाचोळ्या काय म्हणतात, पाय दिला नाही,
तर ते चुकीचं नव्हतं काय, तर ते आपल्यासाठी काहीतरी अनुभव देण्याचं काम होतं, लोक समजून घेण्याचं हे होतं.
नव्हतं नव्हतं. येस,
मला नावं ठेवत होतो, खूप नावं ठेवत होतो, खूप म्हणजे खूप.
खूप.
का तर मी कधी कुणाचा रुपया खाल्ला नाही, तर माझ्या वाट्याला हे का आलं? परंतु देवानं माझ्यासाठी जे काही ठेवलं हो देऊन पुढचं तुला मिळणार आहे, हे ह्याच्यासाठी मला हे सांगितलं होतं.
तर असं ताईनो, प्रत्येक गोष्ट जी शेअर करत असते त्याच्यामागं एकच उद्दिष्ट असतो की आपण त्यातून बाहेर पडलोय, पण आपल्यासारखी बरीच जण आज त्या जागी आहेत आणि कुठेतरी आपल्या अनुभवातून ते त्यांच्या जागी सावध होतील आणि चांगल्या पद्धतीने त्यातून बाहेर पडतील, हाच उद्दिष्ट असतो. आणि बऱ्याचपैकी हा माझा सक्सेस पण होतो, खूप साऱ्या जणींना याचा फायदा पण होतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या मनापासून आभारी, कारण कसं असतं ना, काही वेळ काळ अशी घडते ना त्यावेळेला कळतं की आपल्या मागं आपली माणसं किती आहेत आणि ते सिद्ध झालेलं आहे तुमच्या स्वरूपात. खूप मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.